नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे मुंबई अवकाळी पंधरा हजार सात क्विंटल किमान दर आहे नऊशे कमालदार आहे बावीसशे सर्वसाधारण दर आहे पंधराशे पन्नास रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुनिया अवकाली चौदा हजार आठशे शहाऐंशी क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये या पुढील कृष्ठ उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत अवकाली अठरा हजार क्विंटल किमान दर आहे चारशे दर आहे एकोणीसशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव मुंगशे अवकाली पंधरा हजार पाचशे क्विंटल किमान आहे तीनशे दर आहे सोळाशे सत्तर सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये